I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. करंबेळी ठाकूरवाडी रस्त्याच्या पहिल्या टप्प्याच्या कामाचे शुभारंभ. स्थानिक लोकप्रतिनिधींसह प्रशासकीय यंत्रणेच्या नाकर्तेपणामुळे स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षानंतरही खालापूर तालुक्यातील करंबेळी ठाकूरवाडी आणि खडई धनगरवाडा येथील आदिवासी बांधवांच्या रस्त्याच्या पहिल्या टप्प्याच्या कामाचे शुभारंभ सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी करण्यात आले. आदिवासी बांधवांच्या रस्त्यासाठी मागील तीन वर्षापासून सातत्याने पत्रव्यवहार, वन विभागाच्या परवानग्या व निधीसाठी प्रसंगी मोर्चे, आंदोलने व उपोषणे करून पाठपुरावा करणाऱ्या ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी पत्रकार सतीश शेवाळे, सामाजिक कार्यकर्ते प्रशांत पाटील, ऑल इंडिया धनगर समाज महासंघ दिल्ली रायगड जिल्हा प्रभारी आनंदराव कचरे, रायगड जिल्हा अध्यक्ष प्रकाश हुगडे, टाटा स्टील फाउंडेशनचे उदय गावंड, सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत विचारे, मनीष विचारे, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते राजेश रसाळ, सुनील वाघमारे, खारीवली ग्रामपंचायत उपसरपंच सुशांत विचारे, सामाजिक कार्यकर्ते तुळशीदास वाघमारे, माजी सरपंच खानाव ग्रामपंचायत नथू ढेबे, यशवंत माडे, संतोष घाटे, अंकुश माडे तसेच करंबेळी ठाकूरवाडी आणि खडई धनगरवाडाचे ग्रामस्थ उपस्थित होते.
इथे मागे उभे राहा तुम्ही. अरे, या साईडला मागे उभे राहा. या साईडला इकडे.
गणपती बाप्पा!
बस, ओके.
चांगला निघाला.
मग.
ए नारळ आणा.
बस बस बस, पावड्यान वाकरा.
जेसीबीला काम ठेवा.
हो, पावड्यान घ्या, पावड्यान घ्या.
सराई मेहनत घेतली आणि आता थोड्यासाठी म्हणून.
चला, झाली सुरुवात. हे आण तू.
फोडू बाई या.
बाईंना घ्या.
हा, आता बघूयात एस्टिमेट कसं आले तर आपण हे करूयात. पण सुनीलचं म्हणणं आहे की जेवढा जास्तीत जास्त चांगलं करता येईल तेवढं करूयात.
नाही, जोतावर जर कोकिंग टाकली तरी मग अजून मजबूत होईल.
बघूयात, तसंच करूयात.
हा, मग सगळा फोडाफोड करण्यापेक्षा जोता जोतावर कॉकिंग टाकली चांगली.
नारळ बसून फोडलात ना तर आणखी बरं होईल. ये बाबू इकडे, इकडे माझ्याकडे ये.
कुंभारमाळची शाळा नवीन बांधायची आहे. आज त्याचा नारळ फोडतायत.
ये ये नीलम, ये नीलम, ये इकडे आणि ये शिवून भाऊ ये. ये नीलम, तू ये.
तर अं, दोन्ही बाजूला गटर आहे, कारण इथे पावसाची रेंज पाहिली पूर्ण तुमचं खडीकरण पण धुपलं होतं. त्याच्यानुसार ॲक्च्युली रोड आहे आपला चारशे मीटर प्लस खडीकरण आहे. तर आता जो चारशे मीटर करणार साहेब, आपण मेन मेन टप्पे काढणार आहोत दोनशे दोनशे याच्यामध्ये, जेणेकरून कंटिन्यू होईल.
मान्य ना ग्रामस्थांना?
आणि
ग्रामस्थांना मान्य आहे ना?
जे कठीण ठिकाण आहे ते पहिले करतील असं त्यांचं म्हणणं आहे.
मान्य. हा, मग तेच आमचं पण.
म्हणजे चार त्यांचं चारशे मीटर आहे. मग
हा त्या आणि राहिल्या याच्यात आपण जो खडीकरण तो विषय संपवणार आहोत.
हं.
आता राहिला प्रश्न जो तीन दोनचा प्रस्तावाचा, तो झाला नव्हता म्हणून मी आजपर्यंत शांती होतो. पण त्याच्यानंतर साहेब लोकांनी तिथे हे जाऊन त्यांच्याकडनं परवानगी तशी भेटलेली आहे, म्हणजे प्रोसिजर केलेली आहे आणि त्याच्यावर आपलं काम होणार आहे. पण तरी पण आपण एक तुमच्या सहकार्याने ह्या कामाला सुरुवात करून त्याचा श्री गणेश आज करत आहोत इथे.
संघर्षाची परिणिती कुठंतरी आलेली आहे. सुरुवातीला जिल्हा परिषद शेष फंडातून जो दोनशे मीटरचा पहिला टप्पा आहे त्याला शासनाने मंजुरी दिलेली आहे. त्याच्यासाठी जी कागदपत्रांची पूर्तता होती त्याच्यामध्ये प्रामुख्याने जी शासकीय कागदपत्र म्हणतो फॉरेस्ट डिपार्टमेंटची, वन विभागाची, कारण मध्ये रस्त्याच्या मध्ये वन विभागाची जागा आहे, त्यासाठी तीन दोनचा प्रस्ताव द्यावा लागतो. तीन दोनच्या प्रस्तावामुळे या सगळ्या गोष्टी शिल्लक राहिल्या होत्या. ग्रामसेविका मॅडम, त्यानंतर बॉडी, त्यानंतर तुमच्या गावातले कार्यकर्ते संतोष दादा आणि सगळ्यांच्या सहकार्यातून तीन दोनचा प्रस्ताव परिपूर्ण केलेला आहे. तीन दोनचा प्रस्ताव शासन दरबारी सुपूर्द केला आहे. पुढच्या प्रोसेससाठी तो तीन दोनचा प्रस्ताव संबंधित जी काही यंत्रणा आहे ती पुढे पाठवणार आहे. तीन दोनच्या प्रस्तावाला मंजुरी मिळेल, म्हणजे जो फॉरेस्टचा जो भाग आहे तेव्हा वन विभागाची जी काही मंजुरी मिळेल हे आपण सकारात्मक विचार करून आपण आज कामाला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी या कामासाठी उपस्थित मार्गदर्शक आपले आदरणीय संतोषदादा ठाकूर, त्यांचे सहकारी, त्यानंतर ठेकेदार रुपेश दुर्गावले, आदरणीय उपसरपंच सुशांत विचारे, समस्त ग्रामस्थ दोन्ही गावचे करंबेळे आणि
खडे खडे
खडई गावचे दोन्ही ग्रामस्थ दोन्ही ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. सर एक पाच मिनिटं.
दोन्ही ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. दोन्ही ग्रामस्थांचं प्रथमतः शब्दसुमनाने स्वागत करू आणि आपण औपचारिकरित्या नारळ फोडून या रस्त्याचा आपण शुभारंभ करू. तत्पूर्वी या कार्यक्रमासाठी उपस्थित आदरणीय संतोषदादा ठाकूर यांचा आपण दोन्ही ग्रामस्थांच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करू. दोन्ही ग्रामस्थांना मी विनंती करतो की दादांना तुम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करा.
तरीही संतोषचा मी आवर्जून उल्लेख करेन. संतोष घाटे हे दर आठवड्यानंतर मला किमान एखादा फोन करायचे की सर आपलं कुठपर्यंत, असं करत करत म्हणजे हे आता आता समोर तुम्ही बघताय अनुभव की राजकीय जी दुरावस्था आहे किंवा दबाव तंत्राची जी पद्धत आहे ती पद्धत लक्षात तुमच्या समोर आत्ता आलेली आहे. असे अनेक अनुभव येत असताना सुद्धा आपण सातत्यपूर्ण पाठपुरावा करून ही सुरुवात आहे. आता कुणी येवो न येवो, आपण जर एकत्रित आलो तर ते आपण सुरुवात, हा पहिला टप्पा आहे आणि मला खात्री आहे की ह्या वर्षाच्या शेवटापर्यंत आपण हा अंतिम टप्पा पण ह्याच्या पुढचा करू आणि ह्याला जो हे आहे लागणारा जो निधी आहे तो आम्हाला लोकप्रतिनिधी नसतील देत तर आम्ही आमचे मोर्चे आंदोलनं, कारण तो आमचा हक्क आहे, मूलभूत हक्क आहे आणि तो मूलभूत हक्क आम्ही सोडल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीची ग्वाही देतो. आणि मात्र ग्रामस्थांना ही विनंती आहे की खूप कष्टाने हे रस्ता किंवा हा निधी तुम्हाला आलेला आहे, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी इथे म्हणजे जसं जमेल तसं ह्या ठेकेदाराच्या समोर राहायचं आहे, कशाला त्याला मदतीला की सर कुठे काय, कारण बऱ्याचशा वेळा कोणतरी येणार माझ्यासारखा सोम्या गोम्या नाम्या तो काम अडवणार, त्यांचा वेळ जाणार.
याच्या मागं तुम्ही ठाम राहा, ते बोलतात सगळं.
त्या सगळ्या गोष्टी करायच्या नाही आहेत. आपल्याला कुणी आलं तर त्याला का ग्रामस्थ म्हणून आपल्याला समोर जायचं आहे, ठेकेदाराला कोणत्याही अडचणीत आणायचं नाही आहे, कारण तो जर अडचणीत आला तर मग काम थांबेल आणि काम थांबलं तर मग आपला पुढचा टप्पा होणार नाही. त्यामुळे तुमची एकी, तुमची ताकद आणि तुमचा पाठपुरावा हा यामध्ये सर्वात महत्त्वाचा आहे. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. लवकरात लवकर ह्या रस्ता कंप्लीट हो आणि तुम्हाला सगळ्यांना एक चांगला रस्ता स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर का होईना तो मिळावा एवढी अपेक्षा करतो.
नारळ फोडून घेऊया तिथं रस्त्याच्या इथं.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.